सद्गुरुनाथा
हात जोडितो अंत नको पाहू. नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आता तुम्हाला तर माहिती आहे की शाळा चालू होणार आहे आणि शाळेच्या वेळेला खूप घाई गडबड होते आणि अशा वेळेला आपल्याला पटकन काहीतरी भाजी बनवायची, तर गवारीची भाजी, गवार बटाट्याची भाजी ही सगळ्यात एकदम उत्तम पर्याय आहे. अगदी पटकन होते, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि आज आपण बनवत आहोत गवारीची सुकी भाजी. तर चला सुरुवात करूया. तर त्रिवेणी आज इथं बसणार आहे थोडा वेळ, नंतर ती जाईल. तर तू बसते का जाते? बरं बस. तर आता आपण काय करूया, तर पहिले जी गवार आहे ही गवार चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता ही थोडीशी भाजून घ्यायची आपल्याला. एक चमचा तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि कढईमध्ये एका एक चमचा तेलावर आपल्याला ही भाजून घ्यायची. त्याला थोडेसे असे स्पॉट आले पाहिजे इतपतच आपल्याला ही भाजी भाजून घ्यायची. आणि ही गावठी गवार आहे, मस्त मला कवळी कवळी गावठी गवार भेटली तर मी ती आणली आहे. बघा पिल्लू थांब, आज बघा त्रिवेणी कशी गजरा वगैरे घालून बसली आहे मस्त. दाखव तुझा गजरा मोगऱ्याचा, तिच्यासाठी तिच्या आजीनी बनवलाय मस्त असा गजरा. कारण ना आमच्या झाडाला भरपूर असे मोगऱ्याची फुलं आली होती, तर त्या गज मोगऱ्याच्या फुलांचा गजरा बनवलाय. हे बघा मस्त परतून घ्यायचं. गेली, झालं नाटक संपलं, पळाली. थांब.
मम्मा मामा तू कुठलं गाणं बोलणार?
आज गाणं अजून ठरवलं नाहीये ग.
मम्मा आपण सद्गुरू प्रार्थना बोलायचं?
हा चालेल, चल मग तू सुरुवात करते. हा बोल.
सद्गुरुनाथा
हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे वदकवना दाऊ. निशदिन श्रमसी मम हितार्थ तू किती तुझ क्षीण देऊ. हृदय वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू.
उत्तीर्ण नव्हे तुझ उपकार जरी तनु तुझही वाहू.
नव्हे तुझ
बोधुनी दाविसी इह परनश्वर मनी उठला बाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कस जनी कैसा राहू.
मग किती दिवसा
करी मजैसा निर्भय निश्वल समसकला पाहू. अजाण हत बल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वदकवणा दाऊ. वा वा, छान छान. माझ्या पिल्लूला सगळं येतं है ना, पूर्ण प्रार्थना येते. आणि आता आपली इथं गवार पण भाजून झाली. आता आपण ही काढून घेऊया. हा,
आणि हे बी हे बी भाजायचं.
आता आपल्याला फोडणी द्यायची. लांब बसा, गरम आहे.
काय
हे बघा गवार पण छान भाजून झाली.
गवार का मम्मा गरम आहे?
हम्म,
ग गवारने माझा हात हात जाईल का?
मग म्हणून लांब बस. हा,
त्याच्यामुळे हा तुझा बी हात तव्याने असा लाल झाला ना, तुला बी लागले.
हो ना. आता आपण गवार तर भाजून घेतली आहे. आता आपल्याला भाजी फोडणीला द्यायची. तर यासाठी मी इथे दोन तीन चमचे तेल घातलंय. त्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरीची फोडणी करायची आपल्याला. आणि थोडंसं हिंग घालायचं. पहिले मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडली आहे. आता आपण ह्यामध्ये हिंग घालू. मग नंतर लसूण घालायचा. लसूण छान परतून घ्यायचा. लसूण परतून घेऊया चांगला. हे बघा, लसूण चांगला परतायचा आहे आपल्याला. आणि मग कढीपत्त्याची पानं घालायची. आणि मग एक बारीक चिरलेला कांदा. कांदा परतून घ्यायचा चांगला.
थांबा जरा, कांदा छान परतला का त्यावर टॅमॅटो घालायचा. एक एक एकच टॅमॅटो घेतलाय, एक मीडियम आकाराचा टॅमॅटो घेतलाय मी. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. तर इथे अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा तिखट आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आहे, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला. आपण आता मुलांच्या डब्यासाठी करतोय त्यामुळे कमी तिखट भाजी बनवायची. जर आपल्याला रेग्युलर घरात बनवायची असेल तर आपल्या आवडीप्रमाणे तिखट तुम्ही इथे वापरू शकता. आता आपण जो बटाटा घेतलाय, हे बघा, हा एक बटाटा घेतलाय. बटाटा चांगला पाण्यात टाकलेला.
मग तुझा ओठ कसा बरा झाला तसं तू पण बरं झाला.
आता बटाटा घालून पण आपण हे छान परतून घेतलंय. आता आपल्याला घालायची ही गवार भाजून घेतलेली, हे बघा. तशी आपली जी गवार आहे ना, ही छान गावठी गवार, मस्त कवळी कवळी गवार आहे. त्याच्यात एक दोन घेवडे दिसत असतील तुम्हाला, कारण याच्यात घेवडा पण होता, मग तो सुद्धा मी यामध्ये टाकून दिलाय. छान आता आपण हे परतून घेऊया.
तेच घ्यायला पाहिजे.
आता एकदा आपण असं परतून घ्यायचं. आता थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेते. काही जण आहे ना वाफवून सुद्धा घेतात गवार, ती पण भाजी छान लागते, छान मिळून येते भाजी. पण आता मागच्या वेळेला मी तुम्हाला वाफवून दाखवली होती, आता मी तुम्हाला अशी गवार भाजून ती दाखवते. हे बघा, आता आपल्याला यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं, अगदी थोडंसं, कारण आपल्याला ही कोरडी भाजी बनवायची आहे ना, tiffin साठी बनवायची आहे, त्यामुळे कोरडी भाजी बनवायची आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचंय आपल्याला. थोडीशी कोथिंबीर घालते. आता एकदा परतून घेतली अशी छान. आता आपल्याला इथे थोडंसं पाणी घालायचंय. थोडंसं पाणी घातलंय मी, एक अर्धा ग्लास पाणी घातलंय फक्त. अर्धा किलो गवार आहे ही. आपला बटाटा पण शिजला पाहिजे ना. हे बघा, आता झाकण ठेवून छान वाफ काढून घेऊ आणि मग नंतर मस्त शेंगदाण्याचा कूट घालायचा, म्हणजे छान भाजी मिळून येते. तर आता आपण भाजी शिजवून घेऊया, मग अधूनमधून परतत राहायची. आता ना एकदा दोनदा आपल्याला भाजी परतवून घ्यायची, म्हणजे खाली लागू नये वगैरे म्हणून. हे बघा, एक दोनदा परतून घ्यायची. आता ह्याच्यात आपल्याला बटाटा थोडा शिजलाय का बघूया. हो, बटाटा पण शिजलाय आणि ही गवार पण शिजली आहे. आता थोडंसं पाणी सुद्धा आहे ह्यामध्ये. आता आपण ना पहिले शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. एक तीन चार चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा. आणि मला शेंगदाण्याच्या कुटातली भाजी खूप आवडते, पण काही जणांना नाही आवडत, मग त्यांनी ओलं खोबरं घातलं ना तरी सुद्धा चालेल. आणि जाड शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, बारीक शेंगदाण्याचा नाही घ्यायचा. आता आपण पुन्हा एकदा एक दोन मिनिटं झाकण ठेवून पिल्लू, ही बघ गवारीची भाजी झाली आहे, तू खाऊन बघ, मी तुला भरवते. हा, धर धर, चांगली झाली. मग अशी टिफिनला खाशील? हो ना, चालेल. मग मी तुला टिफिनला अशीच भाजी करून देईल. हा, धर मग आता तू जेवते का मी भरवू?
तू बरोबर.
बर, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की भाजी बनवून पहा, मुलांना पण खूप आवडते, टिफिनला द्यायला खूप छान आहे. चला तर मग आता आपण पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी पिल्लूला भरवून घेते.